नाही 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 नाही.
जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही?
सॉरी, तिने झालं. अरे गप ना आता हिचं.
दिदे.
अरे आलेली माहिती खाली आणि आमच्या जस्ट आंघोळ झाले तर खालचा फोटो पाठवला की ती ह्याच आहे म्हणून. भाई, आणखीन जेवण पण नाही, काहीच खाल्लेलं नाही.
मला केस विचारायचे तर म्हणून लवकर उठायचं असते कधी पण, समजलं का?
कसं गे यार, काय घ्यायचंय? अरे करायचं आहे, मला काहीच कळत नाही काय करावं म्हणून, माहिती का?
थांब, आली.
आणि तिकडे या बिल्डिंगच्या मागे या, दिसत नाही. गाईज, आपण तिला आधी पिकअप करायला जाऊ, ठीक आहे? मी आता जातो.
चल, येऊ का मी पण?
तू कशाला इथे, पागल आहेस का तू?
Oh my God.
आधी उरक तुझं. तू आणखीन हे पण, हे बघा, हे केस पण विचारले नाहीत. हे बघ, तिचे केस विचारले, खाली जर केस पडले ना, ती उचलून टाका, तिला घाण दिसते. ठीक आहे, एंट्रन्सला मी आताच सांगतो तुला. गाईज, तिला खरंच मला खरंच ही होतं. आणि हे बघा, इकडे मी फटाफट व्हॅनिटी गाली, पण मी एक घास नाही खाल्लं माहिती आहे, फक्त एक घास खाल्ला शाबूचा. पण जेवायचं पण आणखी पण जेवण नाही व्हायचं आता. ते कॉफी आणायची का? दूध पण आणायचं, कॉफी, दूध, आणखी काय बिस्किट पण आणू का? आपण पण खाऊ शकतो ना भूक लागल्यावर.
मला उपवास आहे.
हो, तू शाबू खा मग. ठीक आहे, आपण भेटू ते आल्यावर. मॉडेल आलेली आहे आणि दीदी तिला कॉफी बनवते. मॉडेल बाई, काय मला घाम फुटलाय.
तिला मराठी पण येत नाही आणि हिंदी पण येत नाही.
हिंदी पण येत नाही. मराठी ठीक आहे, पण हिंदी ते यायला पाहिजे बाबा. फक्त इंग्लिशमध्ये आता कसं मी तर बोलेल, पण तू कसं बोलणार?
तोंडाने.
तिकडे बसली ते बाबा. मला व्लॉग घेऊ का नको, व्लॉग घेऊ का नको असं वाटतं तिच्यासमोर, बट ती खूप मोठी आहे आमच्यावरून ॲक्च्युली. पण let's आता कसं होत आहे तर ठीक आहे. असं दिल की धडकन. तिला कॉफी बनवते दीदी. बनवू नको रे तू, टाइमपास खूप करते रे.
अरे मी फोडते.
कुठे शिकली? ऐकून शिकली की पप्पाकडून शिकली?
गप्प बस.
आई पप्पा तर नाही तेवढं टाइमपास करत तुझं. सगळी टाकली
हम्म.
ती, एवढं हळूहळू करते. बघा, हे आमच्याकडे छोटाच कप आहे. बरं, आपण कप तरी आणलेत नाही का?
हं.
दूध होत ना आणखीन त्याच्यामध्ये. We are also blogger also.
सगळं काही झालेलं आहे आमचं, Coffee वगैरे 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 सगळं झालंय. And she is here. Hello, hi, here is Helena,
Hi. Yes.
Helena. आणि ती होती Irina, पण ती मराठी पण समजत होती, हिंदी पण समजत होती आणि मराठी बोलत पण होती.
And
She can speak also Marathi and Hindi also ना
Irina.
Irina, yes, me no.
Irina?
English only.
Hindi?
English, no Hindi.
No Hindi.
No Hindi, no no Marathi guys, only English here now.
So आम्हाला खूप भारी पडणार आहे आजचा दिवस. पुढे नाही कसं कुठे, आम्ही तर दोघं येत पण नाही त्याच्यामध्ये, दिसत पण नाही. पुढे या इकडे.
म्हणून आणि आम्हाला आज खूप फटाफट फटाफट अं, करायचं आहे आणि आम्हाला नेक्स्ट पार्ट एक बनवायचा आहे आजच्या ब्लॉगचा, तो खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे.
सो काय आपण स्टार्ट करूयात आणि आफ्टर रिझल्ट बघूयात, नाही का? आणि ही हेअर करणार, मी मेकअप करणार आहे, कारण हिला मी प्रॅक्टिस करायला लावली होती. सो तिनं भाऊजीवर फक्त असं पुढचं केलंय. बघूयात काय दिवे लावते इकडे पण. हा, मला चांगलंच पाहिजे, मला बिलकुल पण हे नाही पाहिजे. ठीक आहे.
Oh my God guys, I don't know how I will do it.
हम्म, हम्म.
Guys, खरंच मला माहिती नाही मी काय करणार आहे असते, कारण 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 तुम्हाला माहिती मी किती हुशार आहे ते.
आपल्या भाषेमध्ये बोल, ठीक आहे? असं वाटते फर्स्ट टाइम गाईज आमची दिदू दिदू कोणाच तरी केस हेअरस्टाईल करते, राईट?
आणि खरंच हे अवघड आहे गाईज.
अवघड आहे ना? आणि मला कशी बोलत असतीस तू की किती कर लवकर हे ते, कसं आता उभारून करायला कसं होतंय तुला?
गाईज, खूप सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे मी खूप हळूहळू हळूहळू करत आहे.
हो का?
एकदम म्हणजे असं बेबी बेबीला कसं हेअर करतात.
केवढीशी झाले, एवढीशी झाले फक्त, आणखीन खूप सारे बाकी दिदी तुझे माहिती, खूप वेळ लागणार आहे तुला.
हा ना यार,
माझा मेकअप झाला ऑलमोस्ट.
काय करू आता यार.
काय करू म्हणजे उरक ना तू फटाफट, तुला कळत नाही का? ते काम कमी आणि तिच्याशी गप्पा जास्त मारते की तू कुठली आहेस, तुझी भाषा काय, तुझं देव काय. खरंच हे काय करायचं? आणि हे तुझं घर कुठे आहे, तू किती बी एच के मध्ये राहते, तिला तर हे पण माहित नाही की काय असतं बी एच के वगैरे वगैरे, कारण ती नवीन आहे.
Sorry, if it's, it's okay, I turn like this. My head.
Yeah yeah it's okay.
I need light from there.
Yeah, it's okay, all okay, no problem, we don't have any problem, we don't mind.
Guys, आमचा ऑलमोस्ट मेकअप डन झालेला आहे आणि आता टायमिंग आहे आमच्या जेवणाची. तर तुम्हाला तर माहितीच आहे बाहेरच्या लो देशातली लोक काय खातात. आपल्यासारख्या चपाती भाकरी तर खात नाहीत.
मी कॅमेरामध्ये दिसतो ना, मग मी बोलायला पाहिजे ना.
हे बघा काय खातात.
शूटला ना गाईज आमचे असे टोबड थोबड सुकलेले असतात ना, काय खाते भिकारवणी.
हम्म. का चुकलेलं असतं माहिती आहे?
ॲक्च्युली आम्ही आज काय पण बोलू शकतो, कारण तिला काहीच कळत नाही. आम्ही एकमेकांना शिवाय काय पण बोलू शकतो, है ना? सुकलेली म्हणजे जेवलेलं नाही ना ॲक्च्युली, है ना? जेवायचं कधी आपण तिथे?
प्रत्येक शूटला काय आमचं हेच आहे, आम्ही जेवणच करत नाही माहिती आहे.
आता फ्रुट्स खात आहोत. Do need anything?
Huh?
Do need anything?
No, I'm fine, thank you.
Water.
Water? Okay.
All good.
So guys, आता आमचा मेकअप डन झालेला आहे आणि मॉडेलला नथ घालायची, पण तिला नथच घालता येत नाही actually.
So guys,
See.
<laughs> It's looking good यार.
Like this?
या वाटते ना छान. गाईज, तुम्हाला कसे वाटते आजची मॉडेल आणि आजचा makeup?
what do you think about this look?
It's very huge. No, it's fine. It's supposed to be like
Yeah,
Yeah, it's fine.
this?
Yeah,
you're looking
I have a
without this.
very, very gorgeous.
lipstick on eyeliner.
Okay, that's fine. Okay, so तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल?
Ton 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 डमन डमन.
ते तर डान्सच करायला लागली ढंटडंग ढंटडंग. सो डमन डमन. सो आता आपल्याला साडी ड्रॅपिंग करायची आणि we R done. सगळं करायचं मी करायचं. तुम्हाला माहिती ना आपला वैभव आता किती काम करतो. या महाराणी बसल्यात काही, खरंच तुम्हाला काही काम नाही का?
किती वाजले? What is timing?
What is timing?
What is time? <laughs> Oh, three thirty.
Her English. Three
three thirty.
Oh my god, three thirty.
three thirty four.
Ah!
आता आमचं सगळं डन झालं काय, आता फोटोग्राफर येणार. आणि तुम्हाला माहिती का, आमच्या डमीसोबत आमची मॉडेल खेळत बसली होती. खरंच म्हणजे फोटोग्राफर आला हे भाई.
I want to go in front of the, in the middle of the road.
Okay, so तिला ना स्ट्रीट मधून जायचंय आणि तिला रेकॉर्ड करायचं.
Uh, okay, okay, okay. Uh, we will have
Okay,
But
some five two minutes. We have to wait some five two minutes because rain is there.
rain!
it's running but it's fine.
Yeah, yeah. We will wait for five ten minutes.
Okay,
No
ए, रेंज मध्ये पण छान येईल ना रे. हिचा थोडीच असणार, हे घेत नसती.
हाय गाईज, तर मी वेअर केलेला आहे हिरिनाचा गॉगल.
गाईज, हिरिना नाही ती, हेली Helena
ओके, हिरिना,
Harina Harina.
Helen.
Helena, H E L E N A, Helen
Helena.
Helena guys,
Or Helen, whatever.
Helen. तुला येत नाही ते.
Helen, Helen, Helen is very sweet.
Hiri, Hirina.
Helen, okay okay guys, तर मी कशी दिसत आहे?
Helen या.
मस्त आहे ना? दिसणार तर तुम्हाला सेमच आहे, पण हात लावल्यावर समजतं किती ब्रँडेड आहे ते.
हा का?
हा.
Oh my God, then take it off.
It's what happened?
<laughs> No, no, nothing.
Why take it off?
This.
How you walk? Oh my goodness.
I will I will help you.
<laughs>
She will help you. She will help you.
चलो.
I'm gonna walk.
Okay, पुरी इकडे बघ जरा.
हे गाईज, तर आता आम्ही जात आहोत रिक्षाने शूटिंगला.
शूटिंगला.
ए छी, मी किती घाण दिसते.
Hi. <laughs>
She is very very pretty.
Yes, with no uh, groom.
<laughs> Guys, guys, she don't, yeah,
Marry with no one. <laughs> Fake one, fake wedding.
Fake wedding, fake wedding
Yes.
she don't want groom.
करने जा रहे हैं हम लोग.
She don't want groom. Okay.
Too early, too early. Little bit later.
<laughs>
Li- li- uh, let me live my life a little bit.
Okay, okay, okay.
<laughs>
So now we are going to for uh, outdoor shoot. We are going for outdoor shoot.
मराठीमध्ये बोलू शकतो.
No, but she won't understand na.
तर काय, आता आम्ही चाललेलो आहोत Outdoor शूटला.
I want to try it. Let me try this.
Oh my God, try, try.
Oh my God.
You are looking like boss. Boss.
Hello.
Wow. Say something. Guys, आमचा आवाज येत असेल का नाही तुम्हाला माहित नाही.
Guys, मला असं वाटतंय ना, ही कोणतरी मोठी महाराणी आणि मी असं म्हणजे नाही का वर्कर आहे असं धरून बॉटल वॉटल हे करून.
हा, she is worker and she is queen. She is employee of her actually.
Look like this ना.
<laughs> तसंच वाटतंय. कुठे गेला रे फोटोग्राफर आपला?
फोटोग्राफरच गायब आहे guys.
Everyone is lost there. I want more there.
ओ भाई साहब.
Really, take a picture over there. We need to go there more far.
Yeah, we will go there, but after he is coming. He's on the way, right? Where is he yaar? Now she is doing full time job, right? Or part time job? To holding his her sari.
This is a part time job guys.
<laughs> बापरे, पोलीस लगेच शिट्टे वाजवायला लागले. नाही, आपल्याला नाही वाजवत आहे. चलो चलो, आपण नाही.
Guys, आता आम्ही आलेलो आहे ते कुठेतरी खूप लांब आलोय ऍक्च्युली. खूप लांब म्हणजे काय सांगू आता तुम्हाला मी. आम्हाला जायचं होतं ऍक्च्युली. ओ my God, खूप ऊन आहे आणि मला असं एकदम हे होतंय, डोळ्यावर चमकतंय. एक मिनिट हा. हे बघा वैभव काय करताय. ओ सॉरी सॉरी, माझी बॉटल गेली. माझ्या बॉटलला कुणाची नजर लागाली काय माहिती. आता आणखी काहीतरी खोलगा पडलाच असणार. ओ my God guys, हे बघा खोलगा पडला माझ्या बॉटलला. वैभव, खोलगा पडला बॉटलला.
हम्म? मग तूच पाडलीस ना?
उप्स उप्स गाईज, उप्स. मला इतकी घाण वाटली ना, माझी बॉटल इतकी खराब झाली ना गाईज, मी काय सांगू आता. Oh my God, oh my God. मी ना बॅग आणणार होते माहिती, मी बॅग कॅरी करायला पाहिजे होती. माझी बॉटल एवढी खराब होईल मला वाटलं नव्हतं गाईज, खरंच मला एवढं दुःख होईल ना, मी सांगू नाही शकत. हे बघा माझ्यापाशी किती काय काय आहे, खूप काही गोष्टी आहेत माझ्यापाशी. हे पकड बरं तू बॉटल पकड बरं फक्त, आणि पाडू नको एक वेळेस पण, ठीक आहे. आणि तू बोलू शकतोस काहीतरी प्लीज.
काय बोलू मी काय तुम्हाला?
गाईज, ऊन आहे असं म्हणजे डोळ्यावर एवढं चमकायला ना, असं वाटायला की सूर्य डोळ्यासमोरच थांबलाय.
ही आहे फोटोग्राफर वैभव आणि आमची मॉडेल आणि ही हे बघू शकता तुम्ही बाला वैभव मध्येच.
Yeah. Wait.
Shoot कोणाचं करायला आलो आणि कोणाचं करतोय बघा. आमच्या मॉडेलचं शूट डन झालेलं आहे, डन विथ the shoot. आणि आता दीदीचं होत आहे. ओ आमची बॉटल भाई, thank you.
Bye. To watch you where you're going.
चल बस. गाईज, तिचा बर्थडे येतोय आणि त्याच्यामुळे ती आता शूट करायला लागली. भाई फोटोग्राफर पण काय नाही, चल काढतो तुझं शूट फोटो. माझे पण काढायचे, काढायचे का नाही सांगा बरं तुम्ही. तिचे फोटो काढले म्हणजे हिचे तर खूप काढले यार. Say something to our audience,
What do you have to say? It was good shoot.
anything you want.
Little bit hot, but it's all fine.
Thank you so much.
Yes.
<laughs>
Tired little bit. Little bit. Yes, but it was fun. So I'm great.
Okay, say Jai Maharashtra.
Huh?
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.
Okay.
Namaste.
Namaste, namaskar. I know this one.
Yeah. कसे आहात तुम्ही?
Kaise ha?
कसे आहात तुम्ही?
काहीतरी अप्लाय करायला पाहिजे.
What does it mean?
How are you?
Kaise ha to me?
Sorry. Yeah.
Okay.
आणि आम्ही हिला शिकवलंय what is mean, what is mean water, पाणी.
Pani. Pani, I know.
या पाणी, she knows
<laughs>
आणि
पाणी.
Yes.
Marathi bye.
Marathi bye.
Marathi bye, yes. <laughs>
<laughs> नाही नाही. So guys, shoot is done. So she is going.
Yes, I'm leaving.
Bye guys. <laughs>
What's my name?
Bye.
Helena?
What's her name?
I forgot.
My name?
What's her name?
I forgot.
Eh, she forgot.
She told me I'm Harina.
Irina.
<laughs>
Irina.
And what's mine?
Vaibhu.
Webhu.
Webhu. What?
Webhu.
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 <laughs> What? My name is Webhu
Vaibhu.
It's complicated.
and her name is Vaishnavi and uh, his
I don't even know.
Shubham.
Shubham.
Shubha, okay.
बाई शुभमचं पण नाव विसरले, आमचं पण नाव विसरली.
I need to write somewhere.
माझं तर माहितच नव्हतं.
असो असो, it's okay, it's fine.
जाऊ दे. Nice to meet you. Bye.
Bye.
डॅन डॅन तिथे इकडे बघ.
दिदे.
आणलंय म्हणूनच मी आणलंय म्हणूनच. काय पोळलंय? तोंड बघायचं तोंड. माझा मोबाईल बाहेरच आहे, हे बघा.
Oh my God, इतकं पळालं.
काय पोळलंय तुला?
प्लीज.
कसली प्लेट पोळलंय म्हणजे माहिती तुम्हाला, चटका बसला ऍक्च्युली. तर काय आता मी दोघांना पण फोटोग्राफर शुभम दादाला आणि मॉडेल हेलेना ताईला सोडून आलोय खाली. ते गेलेले आहेत घरी. आता हिचं नाटकं चालू आहे. ते दोघांचं शूट वगैरे चांगल्या पद्धतीने झालं. अरे गप ना आता हिचं गप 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 म्हटल्यावर जास्त ओरडणार ती, तुम्हाला पण माहिती, मला पण माहिती. सो आपण आता मस्तपैकी जेवायला बनवायचं आहे. बघा हिनं काय बनवलंय, खिचडी, शाबू आणि मला दोघीला उपवास आहे, आईला पण हिला पण. ओय छी घाणेरडी काय बोलती, दोघीला उपवास आहे बरं का. त्यामुळे दोघींना फळं, फ्रूट आणि शाबू वगैरे खाला. मला आता मी छानपैकी मस्तपैकी खिचडी बनवणार. कुठं खिचडी? खिचडी खिचडी बनवायची मला, जेवायचंय.
नाही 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 नाही.
अगं लय पोळलंय बघ मला, इतकं पोळलं विचारूच नको तू.
थांब, थांब.
हो खरंच रे, खरंच माझी लय आग व्हायला लागली. आ Oh my God.
पण कसं तुला हे झालं ग? पोळल्या म्हणजे चटका बसला, भाजलं ऍक्च्युली. तसंच पाहिजे गाईज, कर्म चांगले करा, देव चांगले फळं देईल. जो कर्म घाणेरडे केले तर देवाचे चट- चटके देतो. भावाचे गपचूप गपचूप शाबू खायचा, भावाला शाबू नाही द्यायचा.
आणि तू भेळ आणली तेव्हा आम्ही पण उद्या आणून खाणार आहे.
अरे मग तू खा ना मग, ह्यातली धर ना, खा ना मग तू.
दी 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 मी उपास सोड.
उपवास आहे तुला हट. बघा देवा, आता भेळीमुळे उपवास.
Oh my God, इतकी जलन व्हायला लागली ना, इतकी जलन होईल ना आतमधून. आई गं, आ.
अरे मग पाण्यात हात घाल ना, आ ऊ केलं काय जलन राहणार.